दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर स्वामी. महानुभाव पंथ, महानुभाव पंथाबद्दल विशेष मग आपल्या काय आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे महानुभाव पंथाबद्दलची थोडे गर्वाने काही गोष्टी सांगायच्या आहेत, त्या मी तुम्हाला सांगू असे. आणि हे सर्व गोष्टी आपल्याला माहीतसुद्धा आहेत, तरी पण आपण गर्वाने, मनाने, आदराने सांगू शकतो या अशा गोष्टी आहेत. महानुभाव पंथात जातीभेद संपवून एकत्र खानपान करणारा हा महानुभाव आपला पंथ आहे. या महानुभाव पंथात हे वैशिष्ट्य आपल्याला दिलेलेच आहे. स्त्री पुरुषांना समानता देणारा हा महानुभाव पंथ आहे. स्त्री पुरुषांना समानता हे आपल्या दिलेले. मराठी भाषेमधील पहिला ग्रंथ लीळा चरित्र हा लिहिणारा आपला महानुभाव पंथातच आहेत. मराठी भाषेतील पहिली कवयित्री घडली ही सुद्धा आपल्या महानुभाव पंथातील आहे. आणि आपल्या महानुभाव पंथाचे सर्वात महत्त्वाचे आणि विशिष्ट वैशिष्ट्य म्हणजे कोणाचीही न बळी घेणारा महानुभाव पंथ, मांसाहार न खाणारा महानुभाव पंथ. आपल्या महानुभाव पंथ हा एवढा विशिष्ट आहे आणि ह्या आपण सर्व या गोष्टी गर्वाने सांगू शकतो महानुभाव पंथाच्या. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या महानुभाव पंथाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर स्वामी.